हा, बोल ना जानू.
आज आपण बाहेर जाऊ का हॉटेलात खाले?
का हो, तुझ्या घरचे तुला खावायला देत नाही का? हा, तुझ्यावर खर्च करता करता भिकारी होऊन जाईन मी. एक दिवस मला कटोरा धरून भीक मागा लागन.
हे देवा, काय भिकारचोट बॉयफ्रेंड भेटला मले.
जानू, आता काही दिवसानंतर आपलं लग्न आहे. तुला एक प्रश्न विचारू शकतो?
हो, विचारा ना.
ते तुझे बॉयफ्रेंड वगैरे होते का?
हो, एक सोडून तीन होते.
म्हणजे म्हणून तुझ्या बापानं मला 20 लाख रुपये हुंडा दिला.
गजब बेइज्जती है।
चलो रे बाबा, सुट्टी झाली. कोण होय आता? बायको. हॅलो, बोल.
सुट्टी झाली का?
आताच झाली सुट्टी जस्ट.
अहो, मी काय म्हटलं, माझ्या भावाला राखी बांधायला जाईन का?
तुला थोडीशी शरम नाही वाटत का? तुला माहित आहे ना की आता तुझ्या भावानं शेतीचे पैसे हडपले तुझे, तरी तू म्हणून राहिली की भावाला राखी बांधायला जातो. तुला शरम नाही वाटत का? हातपाय तोडून ठेवून देईन तुझे आणि हातपाय तोडून पाठवून तुझ्या भावाच्या घरी, अगर तू गेली गेली तर राखी बांधायला. सांगत आहो.